नमस्कार. मिथुन काकाने सर्व सत्य सर्वांसमोर आणल्यामुळे विक्रमादित्य खूपच हादरतात. त्यांना काय करावं तेच समजत नसतं. तेवढ्यात मात्र जीवा मोठ्याने बोलतो, बाबा आता बोला ना, आता का गप्प बसलात बाबा? बोला बोला, काहीतरी बोला, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे बाबा. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रमादित्य बोलतात, जीवा मला कळतंय, मला समजतंय माझं चुकलं, पण जीवा प्लीज प्लीज समजून घे, तू उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. जीवा तुला का कळत नाहीये? मी जे काही केलं ते चुकीचं नाही केलं. माझा माझ्या बहिणीवरती विश्वास होताच, पण त्या बहिणीला समजायला पाहिजे होतं ना आपण काय करतोय ते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा तुम्हीच तर बोलता तुम्हाला माणसं ओळखता येतात. बाबा इतके दिवसात तुम्ही मला ओळखलं नाहीत? इतके वर्ष तुम्ही आईंसोबत संसार करताय, तुम्ही आईंना ओळखलं नाहीत? त्यांच्या डोळ्यात माझ्याबद्दलची काळजी दिसली नाही? तुम्ही फक्त वसू आत्यांचीच बाजू घेतली, तेही खोटारडेपणा करून. बाबा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, वसू आत्यांच्या डोळ्यात तुम्हाला खोटारडेपणा दिसला नाही? त्यांनी फक्त तुमच्यावरती प्रेमाचं जाळं टाकलं होतं, त्या जाळ्यातून तुम्ही बाहेर पडायला पाहिजे होतात बाबा, पण नाही, तुम्ही मात्र माझ्यावरती अविश्वास दाखवलात. आणि बाबा त्या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मी तुमचं मन जिंकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, पण माझ्या मनातून ही सल मात्र कायमची तशीच राहणार. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, नंदिनी नंदिनी मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा मात्र वसू आत्या मोठ्यानी बोलते, हो केलं मी हे सर्व, काय करणार आहात तुम्ही? तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत. संपूर्ण देशमुख कुटुंब मी घराबाहेर काढेन. हे घर माझ्या नावावरती आहे, कुणीच मला या घरातून बाहेर नाही काढू शकत. तेव्हा मात्र वसू आत्या चांगलीच गांगरलेली असते. ती काय बोलते तेच कळत नसतं. ती मोठ्याने बोलते, मी हे सर्व केलं ते माझ्या मुलीसाठी केलं आणि त्यात मला गैर काहीच वाटत नाही. विक्रम मानेनी तुम्ही मला आता जाब विचारताय, पण तेव्हा मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगत होते माझ्या रम्याचं पार्थवरती प्रेम आहे, पार्थचं आणि रम्याचं लग्न लावून द्या, मला दुसरं काहीच नको. पण तुम्हाला खूप मोठेपणा करायचा होता, या नंदिनीला तुम्हाला तुमच्या घरची सून करायचं होतं, तुम्ही केलं तुम्हाला जे पाहिजे होतं ते. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, गप्प बस, अगं अक्कल तरी आहे का तुला? तू काय बोलतेस त्या गोष्टीचा विचार तरी कर. अगं एवढं सुद्धा समजत नाही का तुला?
जरा तरी विचार केलास ना तर बरं होईल. बरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तुमचं काय चाललंय ना तेच मला कळत नाही आहे. पण एकच गोष्ट मी सांगते, ती म्हणजे तुम्ही हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबवा. कारण विक्रमादित्य, तू मला जाब नाही विचारू शकत. तेव्हा मात्र विक्रम खूपच चिडलेला असतो. विक्रम मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. वसुताई, माझ्या मुलाचं पार्थचं तुझ्या लेकीवरती प्रेम नव्हतं. वसुताई, तू असा अर्थ का काढतेस? का तू माझ्या बाजूने विचार करत नाहीयेस? वसुताई प्लीज तू माझ्या बाजूने विचार कर. तू जर का माझ्या बाजूने विचार केलास तर बरं होईल. मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय वसुताई. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं विक्रम, बस झालं. मी काहीही केलं असेल तरीसुद्धा तुम्ही मला या घरातून बाहेर काढूच शकत नाही, कारण मी तुम्हाला सर्वांना या घरातून बाहेर काढेन. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नाही राहायचंय मला तुझ्यासोबत, आम्ही सर्वजण या घरातून बाहेर पडू. त्यावेळेला मानिनी बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही काहीही बोलू नका. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी चल, हिला आणि हिच्या लेकीला राहू दे तिथे. जिथे माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लावली गेली त्या घरात मला राहायचं नाही आणि त्या बाईसोबत तर नाहीच नाही. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड, मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं विक्रम, पुरे झालं. विक्रम, तू एवढं चिडतेस ते मला कळतंय, पण प्लीज प्लीज जरा माझ्या बोलण्याचा विचार कर ना. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास, कारण मला ही तुझी गोष्टच पटत. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, पण बाबा आपण काही घर सोडायचं, चुकी करणार ह्या आणि आपणच आपल्या घरातून बाहेर व्हायचं. तेव्हा नंदिनी बोलते, हो, कारण पार्थ या बाईसोबत मला राहायचं नाही. आणि काव्या मात्र खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, आता मी दाखवते तुला माझा रुद्र अवतार. आजपर्यंत मी शांत होते ना, पण आता मात्र मी शांत बसणार नाही. आता एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही आहे, तर थेट या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं आहे. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या बोलते, तू कोण मला बाहेर काढणारी, तू कोण मला पोलिसांच्या ताब्यात देणारी, तुझी लायकी तरी आहे का मला पोलिसांच्या ताब्यात द्यायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही म्हणजे नाही, आणि या विषयावर मला कोणताच वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, कळेल ना वसुआत्या, तुम्ही जे वागलायत ना ते समजेल तुम्हाला.
आणि मला या विषयावर वाद नाही घालायचा आहे म्हटल्यावर नाही. तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, मला तर असं वाटतं की या माणसांना पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे, जेणेकरून यांना यांच्या कृत्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा लगेच विक्रमादित्य नंदिनीसमोर हात जोडतात आणि म्हणतात, नंदिनी प्लीज, मी फक्त एवढंच तुला विनंती करतोय, माझ्या बहिणीला तू पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तिला जेलमध्ये असलेलं नाही पाहू शकत. बाकी तू म्हणशील ती शिक्षा कर तिला, मला काही प्रॉब्लेम नाही, आपण हे घर सोडून जाऊया, मला चालेल, पण तिला जेलमध्ये पाठवू नकोस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, बाबा प्लीज, तुम्हाला हात जोडायची गरज नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बाबा, तुम्ही या बाईला पाठीशी घालून खूप मोठी चूक करताय. बाबा मला तरी असं वाटतं की तुम्ही या बाईला पाठीशी घालू नये. तेव्हा मात्र विक्रमादित्य लगेच म्हणतात, मी या बाईला पाठीशी घालत नाही, फक्त जेलमध्ये पाठवू नकोस एवढीच विनंती करतोय, बाकी तुझी मर्जी, मला काहीच बोलायचं नाही आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला नंदिनी म्हणते, बस झालं, आता हा विषयच नको, हा विषयच इथल्या इथे थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि काव्याने वसुआत्या आणि रम्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.